पोरी.
हा आले बाबा. धरा हे घ्या पाणी.
हा,
चहा ठेवू का तुम्हाला? हा
नको नको नको,
मग काय जेवायला बनवू का?
काय नको.
थोडे पोहे.
पाहुण्याच्या घरी आपण आपल्या पद्धतीने आपण राहायचं
तुमचं तर काहीतरीच. आता पाहुणा लेकासारखाच आहे का नाही तुम्हाला?
आहे लेकासारखा, पण आपण बी लय वसा वसा नाही केलं पाहिजे.
मग
आपण आपल्या मर्जीने राहू, खाऊ पिऊ. हा, ते
हे बघा आता तुमचं तुमचं त्यांना काय पण असतं बाबा.
माझ्यापेक्षा आहे ना तू त्या याला जीव लाव.
त्यांना तर लावतेच मी, पण तुमचे जावई पण लई चांगले आहेत.
हा हा,
ते काय असं म्हणणार नाही की तू तुझ्या वडिलांना केलं का काय, लई चांगले आहेत ते.
नाही चांगलं आहे, पण कसं आहे, असं दिसलं पाहिजे की बापापेक्षा यावर किती जीव आहे.
मग
तर आपलं
तुम्ही मला काय सांगता बाबा, आता मी काय त्यांना जीव लावत नाही का? खायला प्यायला देते, सगळं करते.
नाही नाही लाव लावते ना. आता मला एवढा जीव लावते म्हणजे तू लावणारच त्यांना.
मग तिथं इथं आहेच की. आता तुम्ही काय इथं होते का म्हणून जरा जीव लावते तुम्हाला
हा, पण पण असे कोणी म्हणले नाही पाहिजे उपट सुंबा आले तर आमच्या दारात येऊन बसले.
राम राम या बुवा.
ना, म्हणून
राम राम, या या या, बस.
कधी आले काय? नाही.
बसा की तुम्ही बाबा. त्यांना काय, ते बसलेलेच असते.
हा,
तुम्हाला ते काम सांगितलं ते केले का?
हा केलं.
आले लगेच. थांबा, बसू नका, बसतंय कुठं? अहो ते गुरांचं बघितलं का?
अहो केलं ना माहिती केलं.
आणि ते कडबा तुम्हाला कापायला लावला तर कुट्टीवरून ते बारीक करायला केला का?
अ, तेवढं राहिलं बाबा लय.
मग ते करा ना, ते गुरं वरडायला लागलेत कधीचे. हा
अरे करतो पण गडीवर पाहुणार बसू दे ना.
अहो ते हिथंच राहणार आहेत आता, कधी बी गप्पा मारा.
थोडं थोडा वेळ, थोडा वेळ.
मी थांबा की बाबा जरा, तुम्हाला माहिती नाही काय त्यांची खोड. तुम्ही ते कडबा कापा, गुरांना घाला, पाणी पाजा, मरणाच्या वरडायला लागल्या त्या गाया.
नाही खायला टाकलं, पाणी पाजलं, पण कडबा कापायचा राहिला.
मग ते कवा कापायचा?
नाही कापतो ना आता मग.
आणि लाईट गेली म्हणजे
अहो म्हणलं पाहुणे दोन शब्द.
आता दो, दोन दोन शब्द बोलतो आम्ही थोडस, वाटल्यास मी जातो त्यांच्या मदतीला.
हाय का? आता तुम्ही आले ना तर तुम्ही लगेच कामाला जाणार का? एक तर तुमची तब्येत बरी नाहीये, त्यांना काय ते धडधाकट आहे, त्यांना सवय सगळ्या कामाची करतील ती. तुम्ही जरा आराम करा.
बरं ये हो, मी कापू तेवढा कडबा.
हा, बर
हा
हा जा घ्या कापून.
बर, या या.
आहे का नाही म्हणजे मग बसून निवांत आपण मग.
हा, चाल.
रात रात काम काय दुसरं काम सांगितलं ना बाबा, नुसतं काम चुकरपणा करतेत बाबा.
हा,
मग ते मला बोलायला लागतं उगाच. मला काय वाटतं का असं ओरडून बोलावं सासऱ्यांना, पण कामच करत नाहीत की
नाही पण ते अगं ती पोरी म्हणले पण तुम्ही हे केलंय ते केलंय.
काय. मग काय उपकार केला का काय केलंय तर? मग लोकांचं केलंय का स्वतःच केलंय? दूध नाही का प्यायला लागत?
नाही हाय.
अहो दूध भाकरी गिळायला लागतात माहितीये का तुम्हाला?
आता तुम्ही बघतानाच आता आलात ना, दिसनच तुम्हाला.
बाई, जसं त्यांचं आयुष्य आहे तसंच माझं आयुष्य आहे. हा?
हे बघितले ना कसे कडक आहेत, तुम्ही कसे थकलेत जरा. त्यांना काय रोग आलाय तेव्हा?
कष्ट कष्ट करण्याची सवय आहे त्यांना.
मग चांगले आहेत ते. हा, म्हणूनच म्हणलं तुम्ही लक्ष नका देऊ त्यांच्याकडे, त्यांना हाय सवय. तुम्ही आता आलात ना, मस्त खा प्या, आराम करा, मस्त तब्येत करा, मस्त राहायचं. कशाची कशाची बघा चिंता करायची नाही. पोरगी आहे ना तुमची? हा मग हा,
हे आहे जावई चांगलं आहे म्हणून तर आलोय आपण इथं, नाहीतर मला काही येऊस वाटलं असतं का?
ऐका ना, अं, जावई बाहेर गेले, त्यांना फोन करून सांगा तुम्हाला काही खायला आणायला सांगायचं का?
हा.
सांगा की, सांगते मी फोन करून.
अहो ते मनाने सांगते काहीतरी. नको आप
तुमचं तर हे असं असते, तुम्ही असं बांधून आणलं का नका राहू बरं.
नाही नाही, बरं नाही वाटत पोरी.
कशाला बरं नाही वाटत आता?
आता आलो आपण आलो नाही तर लगेच म्हणायचं मला हे आणा खायला, मला ते आणा खायला. ते कसं होतं, लहान बाळासारखं होतं ना.
बरं बरं, जाऊ, तुमचं ते लहान बाळासारखंच असतं. राहू दे, मी चालली, बसा जा.
बर, काय ते पोरीचा जीव.
काम पडलं, भरणं आलंय, की गवात काढायचं झालं, ही गवात कापून न्यायचंय, काय करावं?
अ, राम राम.
राम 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 राम. काय म्हणता बाबाराव?
काय तुमचे सासरे आलेत घरी, मग आईच खाऊ.
हा, आता पहिल्यापासूनच तिथं पडून आहे, आई खात खातं पितं झोपत आहे दिवसा.
आता सासरा आईचं खातोय आणि तुमच्या वडिलांना तुमच्या म- मंडळीचा त्रास.
अहो, मंडळीच इतकी आप फाटायचं, काय करावं मलाच हे समजाना. पण आता हे तुम्ही मला हे सांगितलं, ही लय चांगले गेले. मला माहित नव्हतं. मी येऊन जाऊन गावात येईन, कुठं रानात येईन, घरी काय माझं लक्ष नाही जास्त.
मग तुमच्या बायकोने ना त्यांना नको नको केलं, नाही ती काम सांगते, नको ते काम त्यांच्याकडून करून घेते आणि हा आयता खातोय.
हा, माझ्या बापाला जेवायला देते की नाही ही मला आता बारांदा पडलं, तुम्ही असं सांगता म्हणलं.
नाही ना, मी पाहिलं डोळ्याने, उपाशी तापाशी पाणी सुद्धा नाही.
मग आता ते नेमकं ती इतकी आफट आहे, त्याला जर बोलायला जातं ती माझ्या अंगावर धावून येते. आता ना डोक्या डोक्याने का काटा काढावा लागेल, काय करावं लागेल आता. ग- पहिला आता सासऱ्याला ताणू ताणू घेत होतो कामाला, की गवात तोडायला होतो, ते तुम्हाला की गवात काढायला होतो, ती लिंब तोडायला लावतो आणि लिंब जरा चाळायला लावतो,
हा, मका काढायला, हा गिनी गोल काढून त्याची कुटी फिटी सगळं करायला लावा, सगळं शेण उचलायला लावा, तेव्हा जागेवर येईल.
तेव्हा जरा जाग यावी. बरं आता तुम्हाला सांगतो एक आहे, म्हणू नका कोणाला घरी, आपल्या दोघातच राहू दे ही.
हा हा
मी आता घरी जातो पहिला आणि लांबून जरा थोडे हाल हवा बघतो, मग घरात जातो.
हा
आता
पहिले ना तुमच्या कडक लक्ष्मीला दम द्या.
कडक लक्ष्मीला दम द्यायला तीच मला दम देईल. आता कसं डोक्याने काम करावं लागेल ही.
हा, आयडिया आयडियाने काम करा.
हा, तेव्हा ही जुळणारी.
हा,
आणि आपण जर तिला म्हणा जातो बापाला, तर ती म्हणे माझा बाप तुम्हाला जड झालाय का?
आता एक काम करा, जो आलेला आहे ना तो पाहुणा, याला कसं हुसकून काढायचा.
हा हा हा, हुसकून नाही काढायचा, काम करू करू घ्यायचं.
हा हा, राबू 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 घ्यायचं,
हा, मग आता ही डोके डोक्याने राबू राबू घ्यावं लागेल.
ऑटोमॅटिक तो निघून जाणार.
आता वडिलांना काय करतो मी, देवाला पाठवून देतो कुठेतरी, आणि मग सासरा आता पिदड पिदड करतोय.
हा, पिदाडू पिदाडू घ्यायचं.
चला मग आता,
असं कामावर काम कामावर काम निवड रचित राहा.
चला आता तुम्ही मजा
असं वैतागून आहे ना तो पळून गेला पाहिजे.
नाही ना, तुम्ही फक्त आता मजाच बघा लांबून.
हा, चला.
चला आता.
कस काय अंदाज घडतोय हो बाबा.
पुरे ए बाळा, हा मी जरा जाऊन येतो, मला यायला थोडीफार मदत करतो.
काय बाबा बसायचं तुम्ही कशाला मदत करता काय माहिती. करते ते म्हातारडं काम तर करू द्या ना. तुम्हाला काय पडले बरं?
आणि जरा पाहायला म्हणजे आमचं म्हणलं जावा जरा वेळ बरोबर गप्पा मारा.
इथं इथं मारा फेरफटका, कशाला रानात जाता? म्हणजे एखादं मकाचं तोडून देतील तुमच्या मुळी डोक्यावर आणि म्हणते जा घेऊन. तेवढंच करायचं का?
तुला काळजी, मी घसरून विसरून पडलो म्हणजे बरोबर आहे.
मग मग काय तर
अरे मग काय करता तुम्ही? लयच माहिले एखाद्या गप्पा चालल्यात. हा
मग गप्पा नको मारायला का?
काय नाही विचारित होते, तहान लागली का, पाणी देऊ का?
हा आम्हाला जेवण दिलं का?
हा, चपाती वरण भात आणि शिरा केला होता.
काय दिलं जेवण? तू जेवली का?
हा,
आता एक काम कर, रानात मी गवत काढून ठेवलेलं आहे एक मुळीवर, तेवढं काय कर त्या शेळीला घेऊन ये.
मी नाही जाणार.
मी
अरे तुला मी गोष्ट आणलेली, तुला तर त्या गवत आणलं ना मग ती देईल मी.
मी आणू का मी आणू का?
तुम्ही बसा. कोणती गोष्ट
आल्यावर सांगा तुला. आधी तू गवत ती पिंडी घेऊन ये तेवढी.
आधी सांगा ना, सांगा ना आधी.
नाही नाही आल्यानंतर पिंडी घेऊन ये. नाही नाही ती गुपित आहे, तुला ते काम केलं ना मग.
मग सांगता
बघ
हा मग सांगणार नक्की नक्की.
नक्की? बघा
हा जा तेवढं तो गवत तिथं खाल्ल्या तालेलं ठेवलेलं आहे बघ.
बघ किती जावई माझा चांगला आहे, तुला काहीतरी गिफ्ट आणला.
तुम्ही जाऊ नका, तुम्ही कुठे जाऊ नका.
नाही नाही मी आहे, गिफ्ट आणले म्हणतात.
येऊ मी खरं
हा
हा जा लवकर जा बरं, ती घेऊन ये. शिळी वरडती तिकडं, तिला खायला नाही टाकलं.
हा
गेली का? बरं कवर बसायचं असं खाल्लेलं जिरत आहे का?
अहो जावई बापू आता चांगले बोलत असते.
अहो चांगलं बोलत होतं, तुम्हाला सांगतो तुम्ही खाऊन खाऊन नेमकं घराचं मा उकरडं केलंय ना पार.
अहो असं काय नाही, मी मी काय असं काय खातोय?
उठा ते रानात खाली, तुम्हाला सांगतो ऊसाची मुळी ठेवलेली तेवढे घेऊन या, उठा. त्या खुर्चीला बाहेर झाला पाय मोडा बसले.
ऊसाची मुळी?
हा ऊसाची मुळी घे- घे- ठेवलेली तिथं
अहो आता ऊसाची मुळी मला कशी काय उचल?
थोडी थोडी करून आणा, ते गायला खायला टाका. मका ठेवलेली खाली काढून त्यांना. उठा उठा चला, थांबू नका, चला चला चला.
अहो नाही आणतो ना आणतो ना.
आणतो ना लगेच.
अहो तर वेळ बा वेळ बा आले की आम्ही दोघं जण जातो.
आज चल ना व्हायना, तुम्हाला खायला तर अर्धा माणसंच खातात. या इबा नाही येणार, तुम्ही आणाय स्वतः. माझे वडील काय काम करा नाही, तुम्ही काम करायला तिथं.
आता ते मला माहित नाही ना
काय नाही खाल्ल्या बांधायला तिथं गावात तोड तोडलेलं आहे.
खालच्या बांधाला आहे का?
हा चला की चला चालते बा.
बर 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 काय बाबा.
हा चला.
खायला लागते आणि ते काम कोणी करायचे?
अरे अरे अहो खूप अहो अहो घालतो ना.
हे जरा कडबा कुट्टीच करा, हे कुट्टी करा, यांना जरा खायला घाला. आणि जर काम करायचं असेल, तुकडे तोडायचे असतील ना तर नीट राहायचं, नाही तर आपलं चालतं निघायचं.
अहो करतोय ना आता.
काय करता काय करता तुम्ही?
हा हातात दम आहे का?
हा लेकासमोर नाही नाही लेकासमोर तेवढी नाटकं करता. काय काम करता हो? आणि केलं तर लोकांचं नाही करत, खायला लागतं ना तेवढं काम करावं लागतं.
अहो खाण्यापेक्षा जास्त करतोय मी काम. हा खायचं खायचं काय म्हणतात, जास्त काम करतोय आता थोडं का.
चार चार भाकरी खातात, चार चार भाकरी, तेवढं का भाकरी पुरतं तर काम करा. हा
अहो शेण उचलायचं, कडबा का कुठे करायची, खायला घालायचं, पाणी पाजायचं.
मग उपकार करताय, उप उपकार करताय, उपकार करताय.
अरे आय- अरे देवा,
तुम्हाला सांगते, इथं राहायचं असेल ना तर नीट राहायचं, नाही तर निघायचं. कळलं का? कळलं?
अरे देवा,
नीट राहायचं, कळलं का?
करतो.
नाही तर वाट रिकामी, वाट रिकामी आहे. आणि ना पोरासमोर जास्त नखरे करायचे नाही, नाटकं करायचे नाही. काय निघायचं इथून, निघा.
काय केलं माझी नोकरी म्या?
न्या, तुम्ही राहायचंच नाही इथं, राहायचं नाही तुम्ही इथं.
अरे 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 अरे
जा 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 जा, चला निघा निघा.
अरे अरे देवा, काय
नाटकं करू नका तुम्ही, चला निघा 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 निघा, चला निघा, राहायचं नाही इथं.
अरे देवा, I I अरे देवा, I I I I अरे देवा, अरे अरे.
जा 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 तिकडं तोंड काळ करा, कुठं जायचं यायचं नाही परत.
अरे शिमा, काय करते तू?
काय नाही, बसले आराम करत.
अरे बसले, मग आपा कुठे गेले?
आप्पा आपण आप्पा आपण ना त्यांच्या मित्रांबरोबर देवदर्शनाला गेले.
हा देवदर्शन दिलं, मग त्यांना जेवणाचा डबा, कपडे दिले का नाही व्यवस्थित?
अहो इतकी घाई केली त्यांनी जायची, मला ना डब्बा देऊ दिला ना कपडे देऊ दिले.
हा
म्हणलं पैसे घेऊन जाते सुद्धा नाही घेऊन गेले.
मग तू डब्यातले पैसे द्यायचे ना, होते ना डब्यात ठेवलेले मी.
अहो मी म्हणते काय, पैसे देत होते तरी नको म्हणले.
आणि कोण कोण गेले नेमकं, संघ कोण आहे?
मी नाही विचारले एवढं कोण कोण गेलं, पण हाय म्हणले माझ्या संग दोन चार मित्र आहेत, आम्ही जातो म्हणले.
हा हा
आणि पैशाची काळजी करू नको आणि माझी पण काळजी करू नको आणि कपड्याची पण काळजी करू नको.
जेवणाचा डबा दिला पण नक्की वर?
मी सांगते काहीतरी, तुम्ही मला तेच विचारताय.
अरे काळजी वाटते म्हणून मी विचारलं.
मग मी सांगते ना, ते म्हणले मला काहीच नको, सगळी सोय, म्हणून नाही दिलं.
हा हा
आणि त्यांनी मी देत होते हो, पण तेच नाही, त्यांनीच नाही घेतलं.
बरं आता मी रानातून आत्ता झालं, तू काय काम करते, ऊसाच्या खाल्ल्या कटावरचं बार आहे ना, फक्त तेवढं कॉक बंद करून दुसरा कटाव घे.
मग तुम्ही करून आले असते तर एवढ्यासाठी मला तेवढा लांब पाठवलं.
अरे मग अरे आता मी दमलोय, आता मी थोडा आराम करतो गडबड, थोडा पाच मिनिटं तेवढं तेवढं बारा बदलून ये ना.
म्हणजे तुम्हाला आराम करू वाटतं, मी जर आराम बसले तर लगेच तुम्हाला
अरे पण सकाळपासून तू काय केलं बरं? आता हे दोन वाजत आल्या, दोन वाजेपर्यंत काय केलं तू?
बाई काय केलं म्हणतं, खुशाल म्हणतं काय केलं मी.
अरे दोन वाजले तरी मला अजून जेवणाचा डबा घेऊन नाही आली तू.
मग तुम्ही घरी येताय मला माहिती आहे ना.
मग आता मी आलोय ना, आता मग झालं तेवढं, लाईट जाईन आता एक दोन तासात, तेवढं आपलं बरं ना होईल तेवढं.
म्हणजे मी धुणं धुते, भांडे घासते, कपडे धुते, माझ्या वडिलांचं करते, तुमच्या वडिलांचं करते, तुमचं करते, आणि एवढं करून पण मला म्हणते तू घरी बसून काय करते.
अरे मग आता दोन वाजेपर्यंत तुला होतं सर, आता तेवढं फक्त एक तास आता जाऊन ये.
हा जाते, राहू द्या राहू द्या, तुम्हाला काय माझं कौतुकच नाही.
हा ये जाऊन, मी जरा आराम करतो तोपर्यंत.
जा.
अरे अरे काय बसलाय तर?
काय नाही बाबा, आताच रानातून आलोय, जरा थोडं दमल्यासारखं झालं म्हणून थोडा आराम करायला बसलोय.
अरे तुझ्या बायकोने तुझ्या वडिलांना धडके मारून इथून हाकलून दिलं, बाहेर काढलं.
हा हा खरं सांगतोय का तू नक्की? नाही तर नाही तर पेताळपणात काही सांगता.
हा, माझ्या डोळ्याने पाहिलं. नाही नाही नाही, त्या कधी मी खरंच बोलतो.
नाही पेताळ खरं बोलतोय माहिती आहे,
हा, माझ्या डोळ्याने बघितलं मी, तिथं धक्काबुक्की करून त्यांना हाकलून दिले.
पण मी आता विचारलं तर मला म्हणले ते, पण मी आता विचारलं ते म्हणले देवदर्शनाला गेले जोडीदारांनी.
नाही नाही, भांडणं करून इथून बाहेर काढलंय, गचुंडाला धरून त्यांना बाहेर काढलंय.
असं तरी मला शंक तरी मला शंका आली, मी विचारलं कुठं तर म्हणले देवदर्शन कुणा सांगितलं ही माहिती नाही. तर आता याचा वचपा आहे ना तिच्या बापाकडून काढतो मी आता.
अगोदर बघ म्हातारं कुठं गेलं, काय झालं.
हा
बर येऊ का मी?
नाही नाही नको आता, तू काय कर, तू जा आता, मी तिला कळून देत नाही मला हे माहीत झाले म्हणून.
हा
तू आता जा, मी आता बघतो ते.
चांगलं पाहून त्याचा वाचपच काढावा लागेल.
पण कुणाला म्हणू नको काय, नाही तर माझी गावात इज्जत जाईल.
हा नाही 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 अजिबात बोलणार नाही.
आता ह्या बायकोचं काय तरी मला करावं लागणार, कारण हिने लय हे झालंय. आपण बोलायला गेलं की पुढचंच बोलायचं. आता मी घरातून जाऊन येतो, पैसे आधी आहेत का पाहतो. माझ्या बापाला घराबाहेर काढलं आणि हिचा बाप आज आयुष्य आरामात हिंडतोय, खा खातोय पितोय. हो हे
पोरी, ए बाळा,
कुठे निघाले?
पोरगी दिसत नाही.
पोरगी गेली का कामाला? आणि तू तुम्ही काय करता तिथं? ते रानातले कामं सांगितले ते दिलं सोडून.
जावा तुम्ही चक्रा का मारताय?
खायला कारण धरणीला बारच्या क्रम डोक्यात आले टेन्शन.
कसं? अहो अहो बरे आहेत ना तुम्ही?
काय नाही टेन्शन. हा मी बरं आहे, पण तुम्हाला मी काम सांगितलं केलं का तुम्ही ते?
हो केलं ना.
का नुसतं खायला कारण धरणीला बार?
नाही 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 तुम्ही सांगितलं बरोबर गेलो मी.
काम सांगितलं तर गावात चौकात जाऊन हिंडतात, गप्पा हाणतात तिथं.
नाही नाही, कधी गेला असं दोन मिनिटं चार मिनिटं तर याच्या वर जात नाही मी गावात.
काय नाही काय नाही, तुम्हाला सांगतो तुम्ही कामाच्या लायकीचे ना, तुम्ही इथं थांबून नका, चालते पाहिजे तुमचं तुमच्या पद्धतीने तुमचं बघा. खायला कारण धरणीला बार.
अहो असं पिसाळ्यासारखे काय करता जाऊ?
अहो जिथं माझ्या बापाला इज्जत दिली नाही तिथं तुम्हाला इज्जत देऊन काय करू?
काय? अहो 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 काय चुकलं का माझ्याकडून?
थांबवा, चला नाही का इथं थांबू नका माझ्या घरी. चुकलं पाय नका धरू, माझ्या घरी थांबू नका तुम्ही.
अहो जाऊ बापू, अहो असं
असं नाही काय नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचं. चला चला नाही का माझ्या दारातून.
अहो जाऊ, अहो जाऊ, काय चुकलं का माझ्याकडून?
चुकलं नाही दिले का तुम्हाला सांगा काय चुकलं काय नाही.
अहो अहो जाऊ, अहो जाऊ बापू, मी नाही काय कोणा केला.
माझ्या बापाला घरातून हाकून दिलंय. काय नाही माझ्या दारात तुम्ही थांबा नाही, जिथं माझ्या बापाला किंमत नाही तिथं तुमचं काय करायचंय मला?
अहो का असं काय केलं माझ्या लेकीने?
काय नाही नाही निघा निघा, थांबू नका अजिबात, चला निघा.
अयो अयो अरे पुरी, ए बाळा, कुठे गेली पोर? अरे देवा, काय करावा? जावायचे इथं आलो तर ही तर अरे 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 ईश्वरा पांडुरंगा, काय रे ही म्हातारपणाची अवस्था. अरे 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 आता कुठे जावा पांडुरंगा, तूच वाली या देहाचा वाचव.
डोक्याला ताप, निष्कारण वैतागवाडी.
काय केलं तुम्ही?
कुठे काय केलंय मी?
काय केलं म्हणजे?
हा काय केलंय मी?
काय केलं काय केलं ना अजून विचारता काय केलं मी?
बोल ना तू काय केलं?
माझ्या वडिलांना हाकलून कसं काय दिलं तुम्ही?
आणि माझ्या वडिला तू हाकून दिलं ती.
आ
माझ्या वडिला मला काय सांगितलं, देवदर्शनाला गेले आणि म्हणले कोणा सांगितलं हे सुद्धा सांगा ना.
हा.
मी विचारलं डबा म्हणलं, म्हणले नाही डबा नको, म्हणले काय नको.
अहो पण माझ्या वडिलांना पोर नाही कोण नाही, मैच एकटी आहे, मग माझ्याकडे नाही आला तर कुणाकडे येणार ते.
आणि आणि माझ्या वडिलांना कोण आहे?
हा अहो तुमच्या तुमच्या वडील तुमच्या घरचं करतात ना, माझे वडील पाहुणे आहेत या घरामध्ये.
माझ्या वडिलांना मीच एकटा मुलगा आहे ना. पाहुणे तर पण खायला आहेत ना ते चोवीस तास
मी करते की काम त्यांच्यावरच. हा
त्यांच्या काम करता म्हणजे एकाचे दोन माणसं आहेत ना पण तुम्ही.
पण मी हाय ना त्यांना करून घालायला.
आणि माझ्या वडिलांना करून घाला काय झालं?
हा काय झालं म्हणजे त्यांना काम करायला नको का?
आणि तुझ्या वडिलांना काय झालं? नुसतं खाय.
माझ्या वडिलांना बरं नाही वाटत मग?
आणि माझ्या वडिलांना बरं वाटतं का? माझ्या वडिलांचा पाय दुखतोय, त्यांचा हात दुखतोय, हे नाही तुला कधी दिसलं? नुसतं उठसूट करती काम करती काम. आणि मला काय खोटं बोलली तू? देवदर्शनाला गेले
अहो पण तुमच्या वडिलांनी काम केलं तर बिघडलं काय? घरातली कामं केलीत ना त्यांनी.
आणि मग तुझ्या वडिलांनी इथं काम केलं तर इकडे बाहेरून इथं राहायला आलेत ना,
अहो तुमच्या काय जीवाला हाड बीड काय कळतं का काय तुम्हाला? कळतं का नाही काय बोलताय तुम्ही?
तिकडेच पोट भरून तिकडेच पोट भरून खावा ना. मासा जावाच्या दारात काय काम आहे त्यांचं?
अहो मी एकटी पोरगी आहे, त्यांना कसं काय खातील ते?
असं नसलं तर मला काय करायचं? ते आता मी त्यांनी सांगितलं ना मला पोरी संग मी येणार आहे म्हणून.
अहो ते आजारी असतात, तुम्हाला कसं कळत नाही बरं? आकलून दिलं तुम्ही त्यांना.
आणि माझ्या वडील नाही दिसलं का तुला आजार येतं का काय येतं का? तुला तुझ्याच वडिलांची केव माया येते आणि मग मला माझ्या वडिलांची
का नाही येणार मला माझ्या वडिलांची किंमत?
अरे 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 अरे, काय चाललंय काय
केव माया येणार. माझ्या वडिला
अहो बघा ना, मला गवताला काढून दिलं, माझ्या वडिलांना हाकलून दिलं.
आणि आधी माझ्या वडिलांना खोटं म्हणून हाकून दिलं मला म्हणजे
तुमच्या दोघांच्या लक्षात येते का एक गोष्ट?
काय बोला ना,
तुमच्या दोघांकडूनच चूक झालेली.
चूक दोघांकून झाली ही मान्य आहे मला, पण आणि मग माझ्या वडिलांना हाकून दिलं मला राग येईन का नाही?
आणि मग तुम्ही भांडताय कोणा संग? तुझ्या बापाला हाकून दिलं म्हणून तुला राग आला, यांच्या बापाला तू हाकून दिलं म्हणून ह्यांना राग नाही येणार?
हा साहजिकच आहे ना.
साहजिक आहे ना.
हा मग मग चुका कोणा
मग भांडता कशासाठी? अरे लाजा सोडल्या तुम्ही, लाजा दोघांनी पण.
आमचं काय लाज सोडायचं काम काम करा नको.
मग अरे जन्मदात्या बापाला हाकून देतात तुम्ही
आता जन्म जाते मला माहित असतं ना, मी म्हणलो असतो ना लगेच
का? सासरा बाप नाही होऊ शकत काय?
होतो ना बाप.
मग होतोय ना, मग कसं काय हाकून दिलं?
मग चुका झाल्या ते मान्य आहे ना, दोघांकडून चुका झाल्या ना, मग तिने माझ्यावर जास्त भांडणं नाही केलं पाहिजे.
यांनी मला पहिलेच सांगायचं ना, असं कशाला वागायचं?
तुमच्याकडून सुरुवातीला चुकलंय वहिनी. तुम्ही सासऱ्याला बापा समान म्हणून असताना कसं काय हाकलून दिलं घराच्या बाहेर?
हाकलून दिलं म्हणजे
माझ्या बापाला जर बाप म्हणलं तर तुझ्या बापाला मी बापच म्हणलं असतं ना.
हा, अहो बापाला तुम्ही बापाला जीव लाविता आणि सासऱ्याचा जीव घेता, ही कुठली पद्धत आहे?
माझ्या बापाला शिळी भाकरी आणि तुझ्या बापाला पोहे रवा.
तू जास्त बोलूच नको. जी चूक ह्यांनी केली तीच तो आपण केलेली चूक, तुमच्या दोघांकडून चूक झालेली.
पण जशाच तसं जशाच तसं उत्तर दिलं ना मी.
अरे म्हातारे माणसं नशिबाने मिळतेत रे बाबांनो, घरात असले ना लय मोठा आधार असतो.
बरं आता चला बघायला, आता रडून काय होणार आहे?
काय तुम्हाला कळणार आहे? अरे पुढे बघत आहे तुम्ही,
कुठं तरी शोधलं पाहिजे त्यांना कुठे गेले ती.
मला माहित आहे कुठे आहेत ती.
कुठं गेले सांगा ना. आजारी असतात माझे वडील आणि सासरे पण असते.
आणि सासरे,
चुकले माझं.
चला आम्हाला तेवढं दाखवा, आम्ही आमच्या वडिलांना सुखा सुखी आहे ना.
तुला काय सासऱ्याबद्दल आहे ना प्रेम तर जायला, नाही तर मग काय उपयोग त्याचा?
सासरा म्हणजे बापच. हा सासरा म्हणजे बापच असतो ना.
आता कळायला लागलं काय?
हा तिचा बाप काय माझा बाप एकच आहे ना.
मग दोघं जरा नीट राहा, दोघांच्या चुकीमुळे झालंय.
नाही आता आता आमच्या चुका आम्हाला उमागल्यात,
मी आता घेऊन जातो तुम्हाला. हा? अरे ते आधार नसल्यासारखे असे देवळात बसले दोघ जण रडत, तुम्हाला लाजा वाटायला
चला ना, चला.
आता चुका झाल्यात आमच्याकडून, मान्य करतो आम्ही ना.
पाहिजे.
चला फक्त आम्हाला दाखवा पुढे इथं.
चला आता.
चला.
अहो कोणत्या जन्मात आपण पाप केलं ह्या म्हातारपणात हे दिवस आले आपल्याला.
हो, त्या परमेश्वराचे इलाज नाही त्याला आता. हा, अहो माया ही. हा, कोणाचे लेकर कोणाची सून.
अहो
हा,
अहो काय सांगायचे ये बा, मला अक्षरशः जावायने धक्क मारून बाहेर काढलं, धक्क मारून.
अहो तेच माझं झालं. माझ्या सुनेने मला घराबाहेर धक्का हाणून काढलो आलं.
माझ्या पोरीने. अरे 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 देवा, माझ्या पोरीने देवासारख्या माणसाला सासऱ्याला घराच्या बाहेर काढलं.
अहो हा माया
असली पोरगी जन्माला नसते आली तरी जमला असता देवा. देवा देवा, जन्मताच मी तिच्या नरडीचा गोट का घेतला नाही देवा देवा देवा.
हो का, आता
अरे काय अवस्था आहे म्हातारपणात ये बा.
हे तुमचं दुःख माझं दुःख काय वेगळं नाही. थोडं धीराने घ्या.
अहो, काय
अहो ही माया माया जाळ आहे ना, काही कामात नाही. कोणाचा लेक, कोणाची सून, कोणाचा मुलगा, कोणी कोणाचा नाही.
अहो काय बापा हे मग काय अवस्था आपली.
अहो हे त्या तुम्ही ऐका, त्या तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं, काय केले देवराया पाठी लावली माया, इथं भर पोटासाठी पहा किती आटापिटी.
माया किती
या पोटासाठी आटापिटी
हा किती आटापिटा आहे, किती दार पुजावं लागतं.
आपल्याला काय करायची?
काय नाही बा बा, तो अभंग आहे ना, ते म्हणा बा एकाचा मला बरवतो अभंग.
अहो काय म्हणता, या आपल्या जीवनाचा भंग झाला असता.
काय
हा भंग झाला याचा ह्या जीवनाचा आपल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हाय हा शेवट आता गोड करून घ्यायचा, राहायचं पांडुरंगाची तर आपला हरिनाम करायचं, बसायचं.
भंग झाला भंग.
अरे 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 अरे
बाबा मला माफ करा. बाबा
आपा आमचं चुकलं
दूर हो, दूर हो पुरी, दूर हो,
अरे
नाही नाही
अजिबात
अरे
चुकलं आमचं, चुकलं. नाही नाही खरंच चुकलं.
नाही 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 जावाई बाप
अरे हो,
अहो चुकलं आमचं.
दूर हो, अजिबात नाही नाही. आम्ही आम्ही
नाही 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 आमचं चुकलं, पाय धरतो तुमचे आम्ही.
अरे तुम्ही अरे
आम्ही तुमचे नाही, आम्ही आता देवाचे.
नाही नाही तुमचे पाय धरतो आम्ही, आमच्याकडून चुकलं.
नको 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 नको
अरे
मामा ऐका ना, माझं चुकलं.
वा, ऐका ऐका जरा थोडस.
तो पांडुरंग आम्हाला आता.
नको जावई बापू.
अहो पोरांना आता पश्चाताप झाला, ऐका तुम्ही.
ऐका ना
अहो काय पश्चाताप, अहो अशी
बाबा, ऐका ना हो.
आणि
पोरण अशी लेकर काय
ऐका ना,
अहो
कामाची.
ऐका ना मामा,
अहो चुकलं आमचं, आमचं पश्चाताप
अजिबात
चुकलं ना, मला माफ करा.
करतो आम्ही त्याचा.
आता
चला घरी आता,
तुमच्या पाया पडते मामा, चला मामा.
चला चला
अहो
ते देवाच्या पाया पडा
घरी चला तुम्ही.
पोरी, तुला सुद्धा कळायला पाहिजे, सासरा म्हणजे बाप असतो.
बाळा.
लाज वाटते मला पोरी तुला पोरगी म्हणायची.
चुकलं माझं.
चुकलं आमचं, खरंच आमचं चुकलं.
तू माझ्या तू माझ्या पोटची नाही असंच मला म्हणावंसं वाटतं.
नका बाबा
अहो आपा आमचं
नाही बा, तुझं नका म्हणू.
चुकणार इथं ही.
अहो काय,
अहो आज चुकले तर उद्या सुधारते हो.
अहो तुम्हाला ढकललं माझ्या
ऐका
अहो आमच्या चुका
मुलीने.
आप्पा, झालं गेलं इसरून जा.
पदरात घ्या, चुक्या झाल्या, आम्ही किती वेळ तुमच्या लहान आहे.
त्यांना आता रडत येत ती. हं? अहो तुमची मन मोठी करा तुम्ही आता, तुम्ही मोठे आहेत तशी
आम्ही लहान चुकलो बा, तुम्ही समजून घ्या ना.
चुकली लेकरं चुकली तसं नका.
अहो मला सांगा, आता हे लहान आहेत का?
मामा चला ना मामा.
हा?
झाली अहो कोणाकडून चुकणार?
अहो चुकल्या आमच्या चुका पदरात घ्या, तुम्ही नाही घ्यायच्या तर घ्यायच्या कोणी मग?
ऐका आता दोघांनी बी
अहो ऐका, चिखल पाण्याला आणि पाणी चिखलाला तुटत नाही.
हे बरोबर आहे आपा.
हं? अरे तुम्ही आज मला कोण आहे? तुम्हीच आहेत ना.
चला
चला आता घरी चला, आमचं चुकलं आम्ही, चला
हं?
चला मामा,
पोरी हे पहा,
चला
त्यांना घ्या तुम्ही.
ज्या घरात भेदभाव नसल तर त्या येण्यात मजा आहे,
हा मी घेतो. चला मामा चला चला चला
चला बाबा, चला मामा.
नाही तर त्या येण्यात काही मजा नाही.
जाऊ दे आता, गोळीत राहा आता, अजिबात नका कुणाला
पांडुरंगा
हा हा.
काय त्रास देऊ.
पांडुरंगा तुझ्या दारात न्याय मिळाला अशी सद्बुद्धी सगळ्यांना दे.
चला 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 चला.